सुटला गट क्रमांक अठ्ठावीस सुटला या मैदानातला आणि अठ्ठावीस मध्ये परत एकदा लढत चालू झाली.
गाडी सेमीला पात्र.
हा, अतिशय सुंदर.
लढत झाली.
घ्या माग एकोणतीस लावून घ्या. घ्या एकोणतीस वाले गाड्या लावून घ्या, वेळ लावू नका.
घ्या एकोणतीस एकला ज्योती मधुकर दुधाळ यांचा दै- दैवान फोन शिरवास. दोन ला ओम पवार पवारवाडी. तीन ला एम I Prasanna Vikas Chavan Aundh. चारला प्रेम या सुळके बलराम पोळे यांचा घरचा असाच येडा वैरव आणि ओंकार. पाच ला जाणार मला प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न सई सागर पिसा चाचकल. सहाला राघव तुषार बोडरे मनोज सेडेळे सोन्या ग्रुप पाणेगाव. सातला झेंडेश्वर पक्ष आद्या प्रकाश जाधव सातारा पाडले. आठला ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वरा इंगळे शिरसवडी आणि नऊला जय हनुमान प्रसन्न मुकुंदराज प्रसन्न सानिवराम कारंडे शाळगाव यांचा आमदार. हा एकोणतीस सोडायचं.
गड क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी देवांश भैया कडेपूर साहिल शेठ कोंडाजी नाथेपुरे यांचा तुफान सेट आणि देवा ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजेता गाडी.